बक्ष झालं परंतु अडपण तशी मोठी आहे एका चढाईमध्ये राज। अर्थात बोनस प्लस दोन गुण पहिल्याच चढाईमध्ये या ठिकाणी मिळत बेली संघासाठी या ठिकाणी हर्षल पाटील बोरपाडा यांच्याकडून ऑफर आहे पाच रुप मिळवणाऱ्या खेळाडूसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस आहे या ठिकाणी कोणी मात्र नवतरुण करावी संघानं आपली केली खातं मात्र आपलं उघडलंय आणि आपल्या खात्यामध्ये पहिल्याच चढाईमध्ये तीन गुणांची मात्र त्या ठिकाणी वाढ केली के अर्थात भर घेतली अर्थात हे पाचशे रुपयांचं बदरंग बिली आपल्यासाठी जे आलेलं आहे हर्षर पाटील यांचं यांचकडून पहिले पाच गुण कसेही मिळवा त्याचा असेल असेल पहिल्या चढाईमध्ये असेल दुसऱ्या चढाईमध्ये असेल फाय त्यासाठी हे पाचशे रुपयांचं बक्षीस मात्र आलेलं आहे काउंटिंग मात्र आपल्याला करावी लागेल पहिले पाच गुण मग कोणत्याही संघासाठी सॉरी कोणत्याही खेळाडूसाठी बिजी संघाच्या स्वप्नील वेळे वेळेस या ठिकाणी स्वप्नील वेळे मात्र चढाई करतोय नक्कीच एक अभ्यासपूर्ण चढाई या ठिकाणी स्वप्नील वेळेच्या माध्यमातून होणार का गतवर्षीच्या पाच दिवसीय कबड्डी स्पर्धेमध्ये मित्रांनो नागाव या ठिकाणी रायगड जिल्हा अजिंक्यपद चाचणी निखिल मयेकर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी खेळवली गेली त्यामध्ये जवळपास दोनशे साठ संघांमध्ये अव्वल ठरणारा संघ म्हणजे बजरंग वेली होता गतवर्षी आणि नक्कीच अभिमान वाटला पाहिजे आपल्या आपल्या ह्या गेली संघाचा कारण दोनशे साठ पासष्ट संघांमध्ये अव्वल होणं मित्रांनो सोपं काम नाही आहे आणि त्यावेळेला आर आर कर्जत हा द्वितीय क्रमांकावर होता रायवाडी हा तृतीय क्रमांकावर होता आणि असे संघ संघमध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी गतवर्षी विजयाची खऱ्या अर्थानं का असं धरली होती विजयाच खऱ्या अर्थानं पात्र ठरले होते महेशचं योगदान देखील चांगलं होतं की मागच्या सामन्यामध्ये जसे महेशने आणला होता तसा जिल्हा चाचणी अजिंक्यपद चाचणीमध्ये देखील महेशने उत्तम भूमिका गतवशी देखील आपली मांडली होती आता मात्र रोहित चढाईसाठी या ठिकाणी येतोय चार एक असा गुणफलक इथे मात्र आपल्याला मैदान क्रमांक एक साठी पाहायला मिळतोय कारण अनेक वेळेला मित्रांनो रायगड जिल्ह्याच्या अजिंक्य चाचणीमध्ये नाव कोरणारा नवतरुण कारावी संघ आहे अनेक वेळेला जसं की निश्चितपणे नवजीवन पेझारी संघ असेल हॅट्रिक मारलेला संघ आहे तशाच पद्धतीनं नवज नवतरुण कारावी हा संघ देखील आहे मग संजय मोकल प्रशांत मोकल असेल आताची मात्र संतोष एक चांगली पकड एक चांगला टॅकल आपण त्या ठिकाणी पाहिला हे कारावी निश्चितपणे प्रसिद्ध आहे फेमस आहे राज करणार का नक्कीच एक गुण मध्ये अर्थात करावी संघाच्या बाजूला दिला जातो कारण कबड्डी ते नियम आहे की आपली बनियन असेल जर्सी असेल तिथं कधीच देखील माहिती आहे मित्रांनो असं ज्या वेळेला दोन्ही संघ ज्ञात असतात ना कबड्डी मध्ये मग तेव्हा कोणत्याही प्रकारचा वाद न होता संवाद मात्र नशिकपणे त्या ठिकाणी होत असतो म्हणून कबड्डी फक्त खेळायची म्हणून खेळायची नसते आपण प्रामुख्यानं त्यातल्या जी कबड्डीची खोली आहे ती सुद्धा आपण जाणली पाहिजे ही सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे म्हणजे ध्यास आणि अभ्यास सांगतो की सक्सेसफुली मिळण्यासाठी त्याचा ध्यास आणि अभ्यास देखील परिपूर्ण असणं गरजेचं आहे दोन वरील सामना संपलाय का दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल शिवाई बांधण मरेदेवी दिवस अर्थात या स्पर्धेतील म्हणजेच दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल त्यानंतर मात्र आपण तिसऱ्या फेरीला oh, oh. मित्रांनो क्रमांक दो साठी शिवाई बांधण वस मरीदेवी धैरण आपण लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे मैदान क्रमांक दोन कडे चला संपलेला आहे नूतन महत्वा पैसा शिवशुंग बाटणेश्वर असा खेळ मैदान क्रमांक नक्कीच त्यांनी आता मात्र नक्कीच त्यांनी पाहिलं आणि नक्कीच कशा व्यूह रचना केली आणि राजला मात्र त्या ठिकाणी अडकवलं म्हणजेच पहिल्या पेरीमध्ये कदाचित पहिल्या चढाईमध्ये राज सुटला असेल राज कदाचित सेफ राहिला असेल परंतु आता मात्र वेलीनं देखील पहिली संघानं देखील आपली खऱ्या अर्थानं जी खेळातील जी निपुणत आहे ही मात्र त्यांनी आपल्या समोर मांडली चालू सामना होता शिवशंभू पाटणेश्वर वसेस नूतन मसोबा पेझारी या सामन्यामध्ये शिवशंभू पाटणेश्वर हा संघ पाच गुणानं विजय झाला विजय संघाचा अभिनंदन पराभूत संघाचा देखील आभार एक लकी पॉइंटर म्हणून रोहित नेहमीच आपल्या संघाचा का कारणभार ठरत का असतो मात्र आज तशीच भूमिका या ठिकाणी मांडणार का लक्षात घ्या मित्रांनो मैदान क्रमांक एक वर चालू सामना नवतृन कारावी जयभदरंग वेरी हा सामना संपल्यानंतर पहिला क्वार्टर फायनलचा सामना चौंडेश्वरी कडसुरे वर्षाने मैदान क्रमांक एक साठी पहिला क्वार्टर विजय संघ बक्षिसा पत्र जाणार चला मैदान क्रमांक दोन त्या ठिकाणी सुरू करा दोन्ही संघ उपस्थित झालेले आहेत हजर झालेले आहेत बांधण शिवाई बांधण्याबा मरीदेवी धेरण मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत सामना सुरू करायला हरकत नाहीये थोड्याच वेळात या ठिकाणी अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत खूप अक्रमुख चढ आहे खूप चांगला खेळ इथे आपण पाहतोय चौदा सहा असा आहे तर अजून काहीसा वेळ मात्र बजरंग आहे आता देखील स्वप्नी वेळेत त्या ठिकाणी वाद होतोय हरण जिंकणं त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी या सामन्यामध्ये होत असते परंतु आजची कबड्डी स्पर्धा ही आगळी आणि वेगळी आहे एक प्रतिष्ठेची लढाई आहे मित्रांनो या ठिकाणी कारण अंतिम सामन्यासाठी अर्थात एकसष्ट हजार रुपये आहेत सुलभ पहिला क्वार्टर फायनलचा सामना मैदान क्रमांक एक वर या ठिकाणी थोड्याच वेळात आपल्या समोर येईल चौंडेश्वरी कळसुरे बसत ज्ञानेश्वर कोलवे या दोन संघांमध्ये अर्थात हा सामना खेळला जाईल प्रयत्नांची पराकाष्ठा मात्र या ठिकाणी केला जाते फोटोच्या माध्यमातून मात्र यश काही तितक साथ देत नाहीये दोनचा सामना सुरू करा कदम सर मैदान क्रमांक दोन त्या ठिकाणी सुरू करायचं आहे राज पुन्हा एकदा <प्राथ> अतिशय खोलवर त्या ठिकाणी चढाई करून हातानं लातेनं त्या ठिकाणी गोड मात्र राजच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या संघासाठी घेतला जातात सहा सोळा असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतो समीर पाटील गतवर्षीच्या कुरुळ येथील कबड्डी स्पर्धेमध्ये अंतिम सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सोन्याच्या अंकीचा पात्र खेळाडू म्हणजे समीर पाटील होता या ठिकाणी जी कबड्डी स्पर्धा पार पडली गेली त्या ठिकाणी या ठिकाणी आदरणीय पिंडेश्वर गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन होत आहे लेट पण थेट अर्थात हाच त्यांचा वर्ण आहे नेहमीच एका सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारं एक आदरणीय तरुणांना नेहमीच खऱ्या अर्थानं प्रोत्साहित करणारं आणि अनेक तरुणाला लाजवणारं एक व्यक्तिमत्व आहे कामाच्या माध्यमातून आम्ही अनेक वेळेला त्यांना पाहिलेलं आहे असे आदरणीय प्रेड्याशे गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन होत आहे मी त्यांना विनंती करणार आहे अर्थात आपण व्यासपीठावर स्थानं बनवायचं कारण निश्चितपणे आपण सोशल मीडियावर देखील पाहिलं असेल आज सोनियाचा धनू असे आनंदाचा धनु कारण एक दुग्ध शर्क आज त्यांचा वाढदिवस देखील आहे आज म्हणजे काल परंतु आजची रात्र मात्र संपलेली नाही म्हणजे आपला वाढदिवस अजून देखील लागू आहे आणि अशा पेंटशेट गायकवाड यांचं या ठिकाणी अर्थात आम्ही मंडळाच्या वतीनं शाब्दिक सुमनानं हार्दिक हार्दिक स्वागत मात्र या ठिकाणी करत आहोत आपण असं नसतं व्हायचं आपण बसून मात्र त्या ठिकाणी आहे एक वेगळ्या उमेदीनं आपली काम करण्याची पद्धती मात्र एक वेगळी आहे पिंट्या गायकवाड यांची मग विविध स्पर्धांचं देखील आयोजन त्यांच्या माध्यमातून होत आहे जवळपास बैलगाड्यांचं देखील आयोजन ते करत असतात आणि आता मला वाटतं एक असे अनेक कार्यक्रम अर्थात त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं हो होत असतात किंवा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून होत असतात आणि आज देखील या कबड्डी स्पर्धेसाठी शुभ आशीर्वाद देण्यासाठी ते दे दे आलेले आहेत आणि त्यांना देखील आम्ही या ठिकाणी सन्मानित करतो <स्तुण> आरामसे स्वर्गीय प्रवीण कदम चषक दोन हजार चौ तेवीस या ठिकाणी संपन्न होतो या कबड्डी स्पर्धेचं आयोजन मात्र सिद्धिविनायमच्या माध्यमातून या ठिकाणी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी कबड्डी स्पर्धेसाठी एक मोठे योगदान आदरणीय दिलीप शेड भोईर आता छोटम शेड यांचकडून करण्यात आलेलं आहे प्रथम क्रमांकासाठीचं एकसष्ट हजार रुपये द्वितीय क्रमांकासाठीचं एक्केचाळीस हजार रुपये तृतीय क्रमांकासाठीचं एकतीस हजार रुपये चतुर्थ क्रमांकासाठीचं एकतीस हजार रुपये अर्थात दिलीप शेड होईल यांचकडून या स्पर्धेसाठी देण्यात आलेला आहे प्रथम क्रमांक द्वितीय क्रमांक तृतीय क्रमांक चतुर्थ क्रमांकासाठी जो चषक आहे अर्थात श्रीमती प्रेरणा कदम यांचकडून देण्यात आलेला आहे सर्वोत्कृष्ट खेळाडू उत्कृष्ट पकड उत्कृष्ट चढाई उत्कृष्ट या ठिकाणी आणि पबडी खेळू यासाठी रत्नेश कदम यांसकडून या ठिकाणी चषक देण्यात आलेले आहेत आणि अनंत वृक्ष यांसकडून पब्लिक हिरोसाठी रोख दोन हजार रुपये देण्यात आलेले आहेत अशी ही आगळी आणि वेगळी स्पर्धा एक मोठी हाय व्होल्टेज कबड्डी स्पर्धा मात्र आज आपण या ठिकाणी पाहतोय पहिला क्वार्टर फायनलचा सामना चौंडेश्वरी कडसुरे वरसे ज्ञानेश्वर कोलवे या दोन संघांमध्ये मैदान क्रमांक एक वर होईल दोनही संघानं मात्र तयार राहायचं आहे चौंडेश्वरी कडसुरे वसत ज्ञानेश्वर कोलवे आपण मैदान क्रमांक एक साठी तयार राहायचा आहे आणि दोन वरील दो चालू सामना संपल्यानंतर आणि मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणारा क्वार्टर फायनलचा दुसरा सामना शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस मातृ छाया कोरोस आपण मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचा शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस मातृ छाया कोरोस मैदान क्रमांक दोन साठी तयार राहा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खेळायचं आहे हा क्वार्टर फायनलचा दुसरा सामना आपण देखील तयार राहा <laughs> सामना संपायला शेवटची काही मिनिटे मात्र मैदान क्रमांक एक वर या ठिकाणी शिल्लक असताना गुणफलकाकडे पाहिल्यानंतर दहा एकोणीस असा पृथ्वी मात्र किती गुण घेतोय तीन गुण धैरण संघाचा आधार असताना त्या वेळात वेळेत बोंगा देखील वाजवत मैदानाच्या बाहेर पंचाय आता पुढे का <देशागा> शेवटची तीन मिनटे लाग <देशागा> शेवटची तीन मिनिटे 三月份唔知。 कबड्डी स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले अर्थात एक युवा नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात असे आदरणीय पिंट्या गायकवाड यांचा मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे मी मनीष कदम आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी पिंट्याशेठ गायकवाड यांना सन्मानित करायचं आहे अर्थात त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत मात्र करायचं आहे मनीष कदम आपल्या शुभ हस्ते मित्रांनो आपल्या हात घेण्यासाठी नसून ते देण्यासाठी ज्वलंत उदाहरण अनेक वेळेला पिंट्या शर्ट गायकवाड यांच्या माध्यमातून अनेक वेळेला आपल्याला आपण पुढील संघ मैदान क्रमांक एक साठी आपण नाही राहायचं आहे मैदान क्रमांक एक साठी चौंडेश्वरी कडसोरी बसत ज्ञानेश्वर कोलवे आपण मैदान क्रमांक एक साठी तयार राहा तर मैदान क्रमांक दोन साठी शिवशंबो पाटणेश्वर असत मातु छाया कुर्डूस आपण दोन साठी तयार राहायचं मात्र शेवटचं आहे लास्ट サイコンのジェテーゼコンリクイスサイウジェテー अरे पंच कार्य नका टेन्शन पुन्हा एकदा गोटू आता मात्र हृदयामध्ये धडधड वाढते आणि आता मात्र पूर्णविराम आता पूर्णविराम सामना मात्र संपलेला आणि नवतरोड कारावी या संघानं मात्र या ठिकाणी सामना जिंकलेला आहे मला म्हणतात अटीतडीची लढत मित्रांना हे अनुभव देणारा क्षण आहे तो बरोबर खूप चांगल्या पद्धतीने सामना